South Indian style upma किंवा uppittu खूप टेस्टी लागतो आणि अतिशय सोपी रेसिपी आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे उपमा करण्यासाठी मी इथे 1 वाटी असा रवा घेतला आहे. तुमच्याकडची कुठलीही वाटी घ्या किंवा मेजरिंग कप असतात तेही चालेल. त्यातला 1 कप रवा घ्यायचा आहे आणि तो असा 5 ते 7 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. त्याच्यात तेल किंवा तूप सुरुवातीला घालायची गरज नाही, असा ड्राय रोस्टच करून घ्यायचा आहे. चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेव्हा रवा भाजताना असा चांगला सुवास यायला सुरुवात होईल त्यानंतर अजून 2-3 मिनिटं परतवून रवा हा काढून घ्यायचा आहे. रवा माझा आता भाजून झालेला आहे आणि तुम्ही बाजूला काढून घेतला आहे. तर आता आधी खोबऱ्याची chutney करून घ्यायची आहे. तर त्यासाठी 3 ते 4 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 वाटी ओलं खोबरं. ओलं खोबरं असं किसून घेतलं तरी चालतं किंवा असे तुकडे करून घेतलं तरी चालतात. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि त्यात अगदी किंचितशी साखर. आता या सगळ्याची थोडंसं पाणी घालून एक फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आता रवा भाजून झालेला आहे, chutney सुद्धा करून झालेली आहे. आता उपमा करायला घेऊया. तर उपम्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलंय. तेल थोडंसं गरम झालं की त्यात ॲड करायचं 1 चमचा मोहरी, अर्धा टेबलस्पून जिरे, मग अगदी थोडंसं किंचितसं किसलेलं आलं. आलं किसताना आल्याचा जो बाहेरचा कवर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि आतला गर आहे तोच किसून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ, अख्खे उडीद असतील तेही चालतील, उडदाची डाळ असेल तेही चालेल. त्यानंतर यात जाईल कढीपत्ता आणि हे चांगलं जरासं एक 30 सेकंड परतवून घ्यायचं आहे, कारण दोन्ही डाळी या शिजायला वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला तेलात परतवल्या ना की त्या नंतर छान शिजतात. त्यानंतर शेंगदाणे हे मी इथे 2 ते 2.5 चमचे असे घेतलेत. आता या स्टेजला काजूसुद्धा आपण टाकू शकतो. काजूही यामध्ये भाजून असे छान लागतात. त्यानंतर अगदी जरासं हिंग, अगदी चिमूटभर ॲड केलं मी. मग झाल्यात मीडियम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा आणि 2 ते 3 मी अशा चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता हे सगळं साहित्य परतवून घ्यायचं आहे. हे सगळं आत्ताच भाजून घ्यायचं आहे, कारण हे व्यवस्थित भाजलं गेलं तरच उपम्याला चांगली चव येणार आहे. म्हणून चांगला वेळ घेऊन हे सगळं असं भाजून घ्यायचं आहे.
आम्ही ना रिसेंटलीच आता बँगलोरमध्ये शिफ्ट झालेलो आहोत आणि इकडे आल्यावर सगळ्यात पहिली रेसिपी ती शिकली ती म्हणजे त्यांच्या स्टाईलची, म्हणजे साऊथ इंडियन स्टाईलचा उपमा. आणि इथे तशा उपम्याच्या भरपूर व्हरायटीज मिळतात, म्हणजे व्हेजिटेबल उपमा, टोमॅटो उपमा, classic upma. आता हा जो मी शेअर करते हा क्लासिक उपम्याचा प्रकार आहे, म्हणजे उपमा इथे कुठल्याही हॉटेलमध्ये मागितला ना तर हाच देतात. तर आणि इथे उपमा सर्व करताना अशा ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करतात, खूप छान लागतो. मी सुद्धा इथे पहिल्यांदाच खाल्ला आणि त्यानंतर जेव्हा पण मी घरी उपमा करते अशा चटणीसोबतच करते. आता हे सगळे Ingredients भाजताना ना मी थोडंसं अगदी मीठ टाकलंय, म्हणजे हे पटकन भाजलं जाईल. हे बघा, आता हे सगळं छान भाजून घेतलेलं आहे मी. आता यात भाजलेला रवा ॲड करायचा आहे, सगळाच रवा एकदम ॲड करायचा आहे. आणि सोबतच पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे दुसऱ्या गॅसवर, कारण ह्या उपम्यामध्ये गरम पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आता रवासुद्धा टाकला तर रव्यासोबत सुद्धा हे 1-2 मिनिटं हे भाजून घ्यायचं आहे छान. आता रवा भाजता भाजता सुद्धा मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. तर मीठ आधी सुरुवातीलाही ॲड केलं होतं, त्यामुळे आता ॲड करताना सुद्धा काळजीपूर्वक ॲड करायचं आहे. ॲक्च्युली उपम्याचा अर्थच असा आहे की मीठ असलेला पदार्थ, त्यामुळे उपमा करताना हलकंसं मीठ हे जास्तच असावं, म्हणजे अगदी खारट नाही पण खाताना आफ्टर टेस्ट एक मिठाची चव असली पाहिजे. त्यामुळे मीठ अगदी नेहमीपेक्षा जरासं किंचित जास्त ॲड करायचं, म्हणजे उपमा छान होतो. आता हे सगळं छान भाजून झाले आहे, रव्याचा सुद्धा रंग बदलला आहे. तर मी इथे आता गरम पाणी ॲड करते.
2 वाटी मी इथे गरम पाणी ॲड करते, म्हणजे जेवढा रवा घेतला होता त्याच्या डबल, किंवा अगदीच मेजरमेंट घ्यायचं नसेल पूर्ण हा रवा भिजेल इतकं असं पाणी ॲड करायचं. आणि जरासं ढवळून अगदी काळजीपूर्वक ॲड करायचं, कारण सगळंच गरम आहे, रवा पण गरम आहे भाजलेला आणि पाणीसुद्धा गरम आहे, अंगावर उडू शकतं, त्यामुळे ॲड करताना असं काळजीपूर्वक ॲड करायचं आहे. आणि थोडंसं ढवळून मी असं झाकून ठेवते, म्हणजे त्यातलं सगळं पाणी मुरेल आणि उपमा छान शिजेल. आता बरोबर 2 मिनिटानंतर बघू शकता सगळं पाणी मुरलेलं आहे रव्यात आणि उपमा हा तयार झालेला आहे. अतिशय मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे, अजिबात चिकट असं झालेलं नाहीये. तर उपमा मोकळा आणि सुटसुटीत होण्याचं कारण म्हणजे सगळे जिन्नस आणि रवा हा व्यवस्थित वेळ देऊन भाजला गेलाय. आणि जेव्हा आपण हे सगळं व्यवस्थित भाजतो ना, तेव्हा गरम पाणी ॲड करून जेव्हा चांगला शिजवतो असं झाकून, तेव्हा उपमा असा छान मोकळा आणि सुटसुटीत होतो, अजिबात चिकट असा होत नाही. आता मी थोडासा टेस्ट करून बघते मीठ वगैरे व्यवस्थित आहे की नाही, म्हणजे कमी असेल तर मी आताच टाकू शकते. आता काही काही ठिकाणी ना आधी कांदा डाळी हे सगळं सुरुवातीचं भाजून झालं ना की आधी गरम पाणी ॲड करतात आणि पाण्याला उकळी आली की मग त्यामध्ये नंतर रवा ॲड करतात. पण इथे ज्या ज्या ठिकाणी मी उपमा करताना पाहिलाय ना तिथे आधी रवाच टाकलाय, भाजलेला रवा, आणि त्यानंतर गरम पाणी ॲड केलेलं आहे. रवा आधी टाकलेला आहे कारण जेव्हा आपण रवा त्या मसाल्यासोबत भाजतो ना तेव्हा रव्यामध्ये तिखट मिठाचा चांगला फ्लेवर येतो, मीठ चांगल्या रव्यामध्ये मुरतं आणि त्यानंतर उपमा छान होतो. म्हणून त्याच सगळ्या स्टेप फॉलो करून मी आता उपमा केलेला आहे. अशा प्रकारे उपमा आणि ओल्या खोबऱ्याची chutney तयार आहे. उपम्यावर मी थोडंसं वरती गार्निशिंगसाठी तूप आणि काजू ठेवलेले आहेत. काजू हवे असेल तर सुरुवातीला आपण फोडणीमध्ये सुद्धा टाकू शकतो. आणि चटणीला सुद्धा मी कढीपत्ता आणि जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे. अशा प्रकारे उपमा आणि chutney तयार. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत.